शनिवार वाड्यात नमाज पठण, हिंदुत्ववादी संघटना आक्रमक. खासदार मेधा कुलकर्णी यांनी नमाज पठणाचा व्हिडिओ ट्विट केल्यानंतर विविध प्रतिक्रिया उमटतायत. पुण्यातील शनिवार वाड्यामध्ये मुस्लिम महिलांकडून नमाज पठणाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पतित पावन संघटनेकडून शनिवार वाड्यामध्ये शिववंदना सादर केली जाणार आहे. शनिवार वाड्याच्या प्रवेशद्वारावरती मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालंय.
छत्रपती शिवाजी महाराज की
बोल भारत माता की वंदे.
जय श्रीराम. छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर की. यानंतर
विजय.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मासाठी.
सर्वांनी हात जोडून उभे राहा. शिववंदनेसाठी सर्वांनी हात जोडून उभे राहा. शिववंदनेसाठी सर्वांनी हात जोडून उभे राहा.
पुण्यश्लोक
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपले. देशद्रोही तितुके कुत्ते, मारोनी आलावे परिते, देवदास पावती फत्ते, यदर्थी संशयो नाही, देव मस्तकी धरावा, अवघा कल्लोळ करावा, मुलुख पडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सरगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली, त्याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, याहुवरी आता
विशेष काय यावे शिवरायांसी आठवावे, जीवित पूर्वज मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बौद्ध जलांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी श्रीमंत योगी श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.